ही दृश्य आहेत Navi Mumbai तील Kharghar सेक्टर पस्तीसमधील रविवारी रात्रीच्या सुमारास एका ज्वेलर्सवर दुकानावर दरोडा पडलाय. त्यावेळीची दुचाकीवरून आलेल्या दरोडेखोरांनी बंदुकीचा धाक दाखवत ज्वेलर्समधील लाखो रुपयाचे दागिने लंपास केले आहेत. हे दृश्य तुम्ही पाहू शकताय. तीन दरोडेखोर हे हेल्मेट परिधान करून बंदुकीचा धाक दाखवत ज्वेलर्समधील दो सोन्याचे दागिने लुटतानाचे दृश्य दिसतात. आणि आता दरोड्याची ही घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झालेली आहे. दागिन्याची चोरी केल्यानंतर हवेत गोळीबार करून हे चोरटे पसार झाले आहेत. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या प्रकरणी Kharghar पोलीस ठाण्यामध्ये चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या पोलीस दरोडेखोरांचा शोध घेत आहेत. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.